नमो बुद्धाय, जय भीम. मी राजेंद्र गोपीनाथ भालशंकर, सेवानिवृत्त डेप्युटी इंजिनियर, त्याचबरोबर पाली भाषेचा, पाली साहित्याचा अभ्यासक. नाशिक येथे गंगापूर रोड येथे मी सध्या वास्तव्यास आहे. आपणास सर्वांना माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली आपल्याला बुद्ध धम्माची दीक्षा दिली. ही दीक्षा देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन उद्देश समोर ठेवले होते. समाजाला विषमतेच्या अवस्थेमधून बाहेर काढणे, त्याचबरोबर दुसरा मनाचा विकास, समाजाचा मनाचा विकास करणे हा एक दुसरा उद्देश होता. बाबासाहेबांचे स्वप्न होते की मी भारत बौद्धमय करेन. ही जबाबदारी आपणा सर्वांवर टाकून बाबासाहेबांनी आपल्याला हा संदेश दिलेला आहे. बाबासाहेबांनी ज्या काही चळवळी उभ्या केल्यात, राजकीय असो, सामाजिक असो, सांस्कृतिक असो, शैक्षणिक असो, ह्या सर्व चळवळी अतिशय चांगल्या पद्धतीने, चांगल्या रीतीने यशस्वी झालेल्या आपल्याला दिसून येतात. परंतु धार्मिक चळवळ जी आहे त्या धार्मिक चळवळीच्या बाबतीत अतिशय कमी वेगाने त्याची यशस्वी पणा जो आहे तो आपल्याला दिसून येत नाही. तर त्यासाठी आपणाला सर्वांना त्यासाठी भरपूर काम करावं लागेल. बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भिक्खूगण, काही सामाजिक संस्था, काही धार्मिक संस्था, काही युनिव्हर्सिटीज यांच्या माध्यमातून बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार केला जातो. त्यामध्ये भिक्खूगणांकडनं सुत्ताचं वाचन, काही गाथा, धम्मपद वगैरे वगैरे या माध्यमातून प्रचार आणि प्रसार केला जातो. हा प्रचार करत असताना बराच वेळा धम्माचा प्रचार करत असताना बराच वेळा आपल्याला असे दिसून येते की पाली भाषेचे उच्चारण म्हणा किंवा काही अर्थ जे आहेत ते आपल्याला थोडे चुकीचे किंवा व्यवस्थित दिसून येत नाही. तर या दृष्टिकोनातून आपल्याला जे काही बौद्ध साहित्य जे आहेत त्याचा व्यवस्थित प्रचार प्रसार करणं हे आवश्यक आहे. ह्याच माध्यम घेऊन Peoples Media Network यांच्या माध्यमाने बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार गाथांच्या माध्यमातून करण्यासाठी 11 मे रोजी एक कॉन्सर्ट चं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्थळ गायकवाड हॉल या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. वेळ 4:30 ते 7:30 आहे. मी स्वतः हा कॉन्सर्ट लखनौ येथे स्वतः मी बघितलेला आहे. ह्या कॉन्सर्टमध्ये जे काही गाथांचं जे गायन केलेलं आहे ते अतिशय सुंदर आणि श्रद्धाभावाने ह्या गाथांचं गायन गायकांनी केलेलं आहे आणि म्युझिक जे दिलेलं आहे, संगीत जे दिलेलं आहे ते अत्यंत सुंदर आणि श्रद्धाभाव उत्पन्न करणारं संगीत आहे. हा कार्यक्रम मला त्याच वेळेस खूप आवडला, भावला आणि माझी पण अशी इच्छा होती की हा कार्यक्रम नाशिकला व्हावा आणि योगायोगाने आज या ठिकाणी मला आपणास सांगण्यास आनंद होत आहे की हाच कार्यक्रम या ठिकाणी Global Peace Initiative PAWA live concert या ठिकाणी आपल्याला नाशिकला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ह्या बुद्ध धम्माच्या प्रचार प्रसारामध्ये गाथांच्या माध्यमातून किंवा गीतांच्या माध्यमातून जे काही आपल्याला प्रबोधन होणार आहे ते ऐकण्याची संधी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. तरी सर्वांनी ह्या कार्यक्रमास उपस्थित राहावे. मी स्वतः या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहे. ह्या कार्यक्रमासाठी जे काही पासेस जे आहेत ते Saddhamma holidays Bhosale tour company, तसेच Himalaya wellness shoppe, Buddhist high profile tour, Buddhist international school आणि CS oil industry यांच्याकडे उपलब्ध आहे. ही अत्यंत चांगली संधी आहे. एक वेगळा आणि आगळा कार्यक्रम आपल्याला बघायला मिळणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला यावे हीच माझी इच्छा आहे, मनोकामना आहे. जय भीम.
बाहुसहस्रमभिनी मितसायुधन्तं गिरिमेखलं उदितघोर.